महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात काही दिवसांपूर्वी कोयता गँगच्या दहशतीनं लोकांमध्ये भीती पसरली होती. आता आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गे व्यक्तींना डीएसके रोड ते रायकरमळा परिसरात अज्ञात स्थळी बोलावून लूटमार आणि मारहाण करण्याची घटना घडली आहे. याबाबत नांदेड सिटी पोलिसांनी कारवाई केली असून या गँगमधील तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गे डेटिंग ॲपचा गैरवापर करून लोकांना ही गँग फसवत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. डीएसके रोड ते रायकरमळा परिसरातील अज्ञात स्थळी ते गे व्यक्तीला भेटायला बोलावतात. त्यानंतर त्यांना मारहाण करत पैसे, मोबाईल आणि इतर मौल्यवान वस्तू लुटतात. या गँगनं गे लोकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. पोलिसांच्या चौकशी दरम्यान अटक करण्यात आलेल्या आरोपींनी एका ॲपचा वापर करून गे व्यक्तींशी ओळख केल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांनी या व्यक्तींना अज्ञात स्थळी भेटण्यासाठी बोलावलं. गे व्यक्ती भेटायला आल्यानंतर त्यांच्यावर हल्ला करून त्यांच्याकडून जबरदस्तीनं वस्तू हिसकावल्या. बदनामीच्या भीतीमुळे बळी पडलेले लोक तक्रार करत नव्हते, याचा गैरफायदा आरोपी घेत होते. या गँगमधील तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.